तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा सकाळ सकाळ काही ब्लॉग घेतला नाही बघा. तर आता बारा वाजलेत आणि कृष्णा पण येईनच आता थोड्या वेळात शाळेतनं. आणि पिहू पण गेली होती कुठं तर फिरायला. पिहू पण आली फिरून. अं, कुठं नेलं तर काय माहिती, एक ताई होत्या आणि पिहूला फ्रॉक दिली, कुरकुर दिलं आणि इमान दिलं बारकूस खेळायला, लॉलीपॉप दिली आणि आली. बघा आमच्या पिहूचं तोंड कसलं केलंय, सगळं खाऊन खाऊन सगळं लाल जे होतं ते अख्ख्या तोंडाला घोळसलंय पिहूनी. तर बघा आत्यांच्या काय मनात आलं काय माहिती, म्हणला करायचे असं. तर वाट्या एकदम मी जपून ठेवलेल्या बघा. आम्ही एकदा फिरायला गेलो होतो तेव्हा, तिकडे ताना भाऊजींच्या तिकडे गेलो होतो तेव्हा माझ्या बड्डेलाच नेमकं एका ताईंनी काचेच्या वाट्या दिल्या होत्या, ती मी वाट्या आणखीन जपून ठेवल्यात. आणि दिवाळीत आम्ही कपडे घेतलेले आणि तिथं पण आम्हाला गिफ्ट मिळालं होतं बघा, ती पण वाट्या मी जपून ठेवल्यात, अशा उपयोगी येतात म्हणून कशाला पण छान छान. तर बघा अशा मी ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी भरून होते ठेवल्यात. चौकी वाय जा पप्पाकडे, नाही त्यांनी स्क्रिप्ट लिहितात.
जा तिकडे जा, पप्पाकडे जा, जा तिकडे, जा जा.
हे का करायचं आत्या
ते अगं आज रथसप्तमी आहे, मग आज ते रथाची पूजा करायला लागते, गोड्यांची करायची, पुन्हा त्या सूर्यनारायणाची करायची. मग ही धान्य आहे ती त्यांना निवद म्हणून दाखवायचा. ही काय जेवढं धान्य आहे का तेवढं ह्याचा निवद दाखवायचा आणि मग ती निवद दाखवून पोजायचं ह्याला. म्हणून थोडं म्हणलं करू आपण. आणि दूध उतू घालवायचं असतं गॅसवर.
हे ना. आणि बघ आज मी सकाळी लवकर उठून गार्डनला पण गेले होते. आता रोज जाणार आहे असं गार्डनला फिरायला, ती चालायला, व्यायाम करायला थोडासा, म्हणजे माझी पण तब्येत थोडीशी कमी होईल. तर शेजारची राणी मी आता ठरवले रोज सकाळी जायचं म्हणून. तर आज पण मी लवकर उठली, तशा सहा वाजल्या होत्या रोज.
नाही सात वाजले, सा साडे सहाला उठली मी, सातला गेली घरनं.
आज लव उशीर झाला, कृष्णाला येऊन पटक्याच लावलं, शाळेला गेला ती. तर आत्ता मला धुवायचे बघा कपडे. तर आत्या आले तोपर्यंत म्हणलं काय तर आपण करू, म्हणलं असंच करायचं, म्हणलं चालतंय. आणि गार्डनला पण इतक्या बायका होत्या ना, लय नटून थटून आल्या होत्या. कधी इतक्या नटल्या होत्या काय माहित. काय झालं पिहू, तुझे चॉकलेट निघाना,
इकडे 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 चाल असलेलं पण तुला कळत येतोय का?
तिचं लॉलीपॉप निघाना,
काय कोणी घालायला सांगितलं तिला?
लॉलीपॉप नाही वाटत
इकडे
हे माकडा कालावा करते वय. आणि बायका असले भारी नटले होते ना, तिथं माझ्यापाशी मोबाईलच नव्हता व्हिडिओ घ्यायला. तर मी राणीला म्हणलं मोबाईल आणला असता तर मी आता व्हिडिओ घेतला असता म्हणलं. तर मोबाईल पिहू पाशी ठेवून गेली होती आणि पिहू पण लवकर उठली होती आज, आणि मोबाईलला पण तशी चार्जिंग नव्हती, म्हणलं परत घ्यावा. तर आत्या म्हणल्या आज आपण हळदी कुंकाचा पण कार्यक्रम ठेवू. तर प्रियंका ताईंना विचार, प्रियंका ताई करतात तिकडं का काय करतात काय माहित नाही मला, पण म्हणलं आता आत्या म्हणतात म्हणलं हे तर पण आता आपण हळदी कुंकू करू संध्याकाळी. तर चला आता ह्याची पूजा करून घेता, आत्या मांडतात तिथं. होय
बघ आता काय काय घेतले दाखव इकडं. हा
हा बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
ही दोन, ही दोन चार, ही दोन सहा, सात, आठ, नऊ,
तर बघा इथं तुरीची डाळ घेतली, मुगाची डाळ, हरभरे काय मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ, हरभरा आणि तीळ, शेंगदाणा, तांदूळ आणि मूग. एवढंच का?
एवढं एवढं घेतलं. मग अजून काय काय असतात त्याची माहिती सांगा आम्हाला. जेवढं मा घेतले आहे तेवढं घेतले आम्ही, तरी अजून काही एखादी वस्तू राहिली असली तर सांगा, आम्ही निवड म्हणून दाखवणार आहे आता देवाला.
हा
आणि खीर बी करते ती बरं का, खिराचं निवड करायला सांगितलं आहे, पण बघू आता पूजन केलं तर खिराचं निवड दाखवाय. आजचा दिवस आहे करायचं हे, पूर्ण काही नाद नाही करायचा, पण मी धरलंय मनावर. हिरो बघितला मी मोबाईलमध्ये, म्हणलं करावंच, आपल्या कशी तर सगळी वस्तू आहे म्हणलं, नुसतं करायचं ते कटाळा कसं कटाळा कशाला करायचा म्हणलं, हाय वस्तू ते करू, तिने नाही केलं मी करते, पण ती म्हणले आता मी करू लागते तुम्हाला लागते तर बरं झालं म्हणलं करतो मी. एकदा आपण केलं पुन्हा तिच्या ध्यानात बसून ती करेल परत.
काही ताटच ठेवायचं.
ठेवा बसतंय ताटात, तसं काय नाही ताटात.
हा बसतंय. तर आमच्या आत्यांनी बघा इथं देवपूजा करून घेतली सकाळीच आणि इकडं सूर्यनारायण पण काढले सकाळ सकाळ आणि पूजले. आत्यांनी घेतली ते केळी, लिंबू, उदबत्ती, पंचत्री लावली आणि सगळं ठेवलंय असं पुढं. तर बघा सानूचा बर्थडे उद्याच्याला आणि श्वेता ताईंनी बोलवलंय.
ते म्हणतात तुझं मी युट्यूब चॅनल उघड.
तुझा वय मग उघड. तर राणीन मी आलोय बघा आता आणि सानूला घ्यायची फ्रॉक का तर ती पण आता दोन वर्षाची होणार आहे सानू. तर चला मी आता जाते आतमध्ये आणि फ्रॉक घेते, कशी घ्यायची ती बघू आपण. आणखी काही ठरलं नाही काय घ्यायचं. तर बघा आम्ही फ्रॉक इतके टाकल्यात, कुठली घ्यावं ती कळना आम्हाला. तर ही एक भारी बघा आणि ही एक चांगली बघा
ही छान वाटते जरा फॅन्सी.
आणि ही पण जरा भारी.
हा छान वाटतो, हा पण छान वाटतो.
हम्म तर बघा आता इथं लाईट गेली या. तर आता ही मस्तपैकी फ्रॉक घेतली बघा. थांबा एकदा उचलून दाखवते त्यांचं चालू. आणि सानूला पण भारी दिसन, भारी दिसन ना. तर बघा आम्ही मस्तपैकी सानूला फ्रॉक पण घेऊन आलो एकदम छान मस्तपैकी.
गुड.
तर आता मला आला होता स्वीटीचा फोन, तो काय काय करतोय. तर स्वीटी म्हणलं आम्ही चाललोय आईचा बर्थडे म्हणल्या. तर म्हणलं मध्ये आधीच कस काय आईंचा बर्थडे म्हणलं, मी व्हिडिओ कॉल करते तर मला माहिती. तर बघा हळदी कुंकू ठेवलंय. प्रियंका ताईंच्या इकडे जायचंय आता.
ती आले का बघ तर ती आले ना, ते जवळ आले असते.
हा नाही चाल. हा म्हणल्या वडाच्या झाडापाशी आली. इथं कुठं वडाचं झाड आहे मलाच माहित नाही.
आम्हाला आम्हाला पण माहित नाही.
तिकडल्या जिंतीचं सांगत होती वहिनी र नाही ना. तर बघू आता सुटी येते. तर मला अशा म्हणल्यात आले तर गाडीवरचा आवाज येत होता मला, तर येतेनच बघा.
हम्म.
होय पिवड्या, हा येऊ दे की.
ही आली ना पिवडी.
तर आता बघा ताईन भाऊ येत्या, मग आल्यावर सांगते, ब्लॉग चालू करते.
हा पचका उडवता ना पचका.
हा बस की माझा पचका उडवताय. तर आता मी काढले इथं कपडे गाडीवर ठेवल्यात, आता आतमध्ये जाते, घड्या घालते आणि प्रियंका ताईंकडे आवरून जाते, तवर येतात ताई.
बघा तिथं कपडे आ, तिथं वर येतात ना तुझ्या नादाने. चलत कवा जायची. बघा मिट्टी ह्यांची, बघा मिट्टी ह्यांची.
माझा बाबू.
घाल घाल पिल्या.
पिवड्या घालतो, चष्मा घातला.
पिल्या हाय का काय रिस्पॉन्स पिल्या?
पिवळ्या चष्मा घातला.
चष्मा ठेवा बॅगेत.
चला, हे बघ इकडे आहे, इकडे आहे.
तर बघा एकदम साधी साडी घातली मी आणि ब्लाऊज नवीन शिवलंय बघा. तर इकडं आले आता हळदी कुंकाच्या इकडं. तर इकडे बघा मस्तपैकी प्रियंका ताईने टेबलवर हे केलं, का तर खालीच काढायची होती रांगोळी ती, तर म्हणलं लेकरं काय ठेवायची नाही, त्याच्यामुळं वर टेबलवरती काढले बघा, मस्तपैकी ठेवली सगळं. तर बघा इकडं प्रियंका ताईंनी केले आता मसाले दूध आणि कप आणल्यात, आता हे कप ह्याच्यात ठेवायचे एका शेजूने. आता इकडं ताई लावतात हळदी कुंकू आता सगळ्यांना.
भागात बी लावायचं.
तर बघा हळदी कुंकावर नाही ते आले, साडी चेंज केली आणि स्वयंपाक केला आणि जेवण इथे झालं बघा. आता कट्टा पण आवरून झाला आणि भांड्याची जाळी पण घासली. तर चला आता मी झोपते आणि सकाळ आणखीन शूटिंग लावायचंय. तर भाऊ गेलं जेवण करून, ताईंना बोललं होतं जेवायला, ताई काय आल्या नाही तर ताई तिकडेच म्हणले सकाळी ती. तर चला ब्लॉगला हे तर चेंज करते.